नमस्कार मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत राज्यात 14,690 अंगणवाडी मदतनीस पदासाठी भरती होणार आहे. तर याची संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघूया. तर मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण, आदिवासी, नागरी प्रकल्पातील कार्यरत एकूण 14,690 अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महिला व बाल विकास विभागाने दिलेल्या निर्देशानुसार ही रिक्त पदे भरली जाणार असल्याची माहिती एकात्मिक बाल विकास सेवा योजनांचे आयुक्त कैलास पगारे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, पुढे काय म्हणतायत तर बघूया. अंगणवाडी मदतनीसांची पदे भरण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तसेच यासाठी कालबद्ध कार्यक्रमासह सर्व जिल्हा प्रकल्प स्तरावर सूचना देण्यात आलेल्या आहेत. मदतनीसांच्या पदभरतीसाठी संबंधित बाल विकास प्रकल्प ग्रामीण, आदिवासी, नागरिकांकडून स्थानिक स्तरावर जाहिरात दिल्या गेल्या आहेत. तर मित्रांनो बघूया, ग्रामीण, आदिवासी आणि नागरिक स्तरावर ही जाहिरात दिलेली आहे. तर यासाठी शिक्षण, वय आणि विधवांसाठी वय कोणतं लागतंय, पण याआधी मित्रांनो ही जाहिरात फक्त महिला उमेदवारांसाठी आहे. तर बघूया याच्यासाठी शिक्षण काय लागतंय. शिक्षणाची अट आहे ती 12वी पास, वय वर्षे आहेत 18 ते 35 वर्ष आणि विधवांसाठी वय आहे ते 18 ते 40 वर्ष आणि अर्ज करण्याचे ठिकाण बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय. तर ही आहे संपूर्ण या जाहिरातीची बातमी. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवीन नवीन योजनांची आणि जाहिरातींची अपडेट तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.